वडगाव या गावाला, हो हो हो, वडगाव या गावाला कोण हो रायाला. अनिल माने नावाचा मित्र आमच्या संघाचा, अनिल माने नावाचा मित्र आमच्या संघाचा. झाले थोडे दिवस स्वर्गवासी झाला, देव करी देव पण गेला. दृष्ट लागली संसाराला, हो हो हो, दृष्ट लागली संसाराला, डाव अर्ध्याव मोडला. एक विनंती देवाला हो पुनर्जन्म द्यावा, एक विनंती देवाला हो पुनर्जन्म द्यावा. वाटेवर डोळे लावून बसली माता, कधी परतून येशील रे आता. आई आठवण येते, हो हो हो, आईला आठवण येते, ध्याय मुकलून रडते. एक विनंती देवाला हो पुनर्जन्म द्यावा, एक विनंती देवाला हो पुनर्जन्म द्यावा. मंडळाच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो, माझ्या गाण्याला सुरुवात करतो. काशीलिंग बिरदेवाचा, हो हो हो, काशीलिंग बिरदेवाचा, सिद्ध माळिंगराया सिद्धाचा. वरदास्त शिराला थाप मार या ढोलाला, वरदास्त शिराला थाप मारी या ढोलाला. सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान मांडल. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, हाक मारी कुणाला, मारी कुणाला. त्या गावाला पांढरी देवाला तळ्याच्या काठाला लिंबायाच्या या सावली. माझ्या साहेबाला देवा चरण वंदून संत बाळू मामाला राख्या देवाला. देवा चरण वंदून पायाव देवाच्या पडून जातो माझ्या मार्गाला गोविया सुटल्या. सत्य हाल मताला, सत्य हाल या मताला, धर्माच्या गाण्याला सुरवर गावलीला. गाण्या माझ्या देवानं, गाण्या माझ्या देवानं, कोतारी व सर्व सारेव खानाया कुण त्यानं. रामायाच्या रातीला, रामागयाच्या या रातीला, पत्रिया त्यानं या तयार तयार त्यानं या करून.
जसं त्या मताच्या गाण्याला धनगर धर्माच्या गाण्याला वळू सुटल्या जागेला त्या त्रेला
सुरुवात कशी झाली आपा त्याच वेळेला.
तान्या बिरे देवान देवा सर्व साऱ्या खाना खुना देवा तांब्याच्या पत्रीवर लिखाण केलं देवाने रामाच्या रात्री निद्रासन झाला त्यावेळेला.
आणि देवा त्याच वेळेला रामाची रात्रा करमून गेली का.
पत्री जशी मायवाच्या उशाखाली देवानं ठेवायला माऊरूप देवाद्गारण केली गैपाकाय झाला देवा सूक्ष्म रूपाने देवा निद्रासन झाला देवा त्यावेळेला.
देव निद्रा सैल झाल्याला देवा रामाची रात्र करमून गेली सवळच्या पाऱ्याला पात्या वेळेला.
सवळच्या पाऱ्याला सवळच्या पाऱ्याला सवळच्या पाऱ्याला सवळच्या पाऱ्याला आई जैनीन जयनीन उठली आई जैनीन आणि तायली तावाईला आणि तीन या तावल अंघोळ स्नान या करून अलंकार घालून अलंकार घालून माझ्या या माईला पाणी तीन या तावाय. देवा रामाची रात्र करमून गेली देवा सवळच्या पाऱ्याला देवा हिराबाई जाईन उठली देवा त्याला पाणी चावलं देवा अंगुस्नान केलं त्यावेळेला.
अंगी वस्त्र अलंकार घातला देवा त्या टायमाला. निघून देवा लोट झाड करत आली निघून दरवाजाच्या तोंडाला पंचाळ सोप्याला.
म्हणून देवा आपल्या घराला पाहुणा आलाय त्यावेळेला पाणी लागली होती देवा मायवाला एकवाला तावाय त्यावेळेला.
पाणी तावत ठेवलं एका मायवाला आणि निघून गेली देवा एका मायवाच्या जवळल्या बाजूला.
दिनमान उगवायला देवा जवळ गेली लागली होती हाकाळी कशी माराय त्या त्रेला.
उठा उठा भयानु उठा उठा म्हणून गडबड लागली होती करायला. दिनमान उगावलाय त्यावेळेला.
हाक होती मारीत हाळ्या होती मारीत हाक होती मारीत हाळ्या होती मारीत. उठा उठा म्हणून उठा उठा म्हणून करण्या माझ्या लाडीला एका त्या.
कानी गेला उतारा माझ्या लाडीच्या, कानी गेला उतारा माझ्या लाडीच्या. म्हणून विचार केला म्हणाला जवळ गेली आकाळी मारत त्यावेळेला मायवाच्या देवाकानी उतारा गेला त्यावेळेला.
एवढ्या टायमाला का मायवा भणी एका बरी का गडबडीना पाच चढीना उठून बसली त्यावेळेला.
उठताना देवा तांब्याची पत्रे देवा मायवाला दिसली त्या वेळेला.
मायवान हातामध्ये तांब्याची पत्रिका घेतली आणि वाचून पाहिली त्या वेळेला.
म्हणून देवा कोण पटली देवा विचार केला म्हणाला हिराबाई जणी लागली होती बोलाय काय त्यावेळेला.
बायानो उठा लवकर, पाणी ठेवलंय तुम्हाला, आंघोळी करायची असली तर करा, नाहीतर हात पाय धुवा, तोंड चूळ भरा बरी का.
आणि निघून जावा आल्या वाटेला लागली होती हिराबाई जैनीने बोलायला. ऐकून घेतलं मायावर लागली होती सांगाय काय त्यावेळेला.
आका मायवा लागली राबाय जैनिनीला पा बोलाय त्या टाइमाला. बाई ग कुणाला बाहेर जा म्हणत्यास, वाडा आमचाच आहे बरी का.
हात लावला शिरा लावे, हात लावला शिरा लावे, जागा देऊन सगत बसा याचे उपाळी. माझ्या या लाडीनव या करून मीराबाई बासरीनव माग सरून पडली. आलाया लागल राग आला या जीवाला वादा याच्या या भरात त्यांचा लागल.
दोघींचं भांडण लागलं. विचार केला म्हणाला धक्काबुक्की चालू झाली त्यावेळेला.
एवढ्या टायमाला हिराबाई आणि देवा हिराबाई जैनीने पडली मागल्या बाजूला, गुडघा तिचा फुटलं, ढोपार फुटला त्या वेळेला.
विचार केला म्हणाला बाहेरल्या बाजूला आली देवा, ढकलत देवा दरवाजाच्या तोंडाला काढली त्यावेळेला.
एवढ्या टायमाला देवा विचार केला म्हणाला ह्या हिराबाई जैनीने त्या टायमाला
आमचा हा वाडा देवा तुझा वाडा नव देवा, तुला भाड्यानं दिला अशी लागली होती बोलाय देवा त्यावेळेला.
एवढ्या म्हणल्यानंतर देवा त्या टायमाला
निघून गेले आता कुठं वाट चाल करीत त्या वेळेला.
पळत धावत निघून गेली गावाच्या मधाला चावडी पार कट्ट्याला पाच पंच बसलो होता त्या वेळेला त्या पाच पंचासनी
चावडी पार कट्ट्याला कट्ट्याला निघून या गेली या गेली या गेली या. पार कट्ट्याला कट्ट्याला वे अशी बघा पंचांच्या जवळ जवळ. पंचाला या सांगित सांगित वे, पंचाला या सांगित सांगित. निघून गेली पाच पंचांच्या जवळ लागल्या बोलायला. काल रामाच्या रात्रीला दोन तरण्यापूर्वी एक बाळकडी काकल होता. रामाच्या रात्रीला निघून आल्या घरवाड्याला देवा लागल्यात बोलायला.
चौढाचा बाळ
आमचं घर लांब आहे, इथं आम्ही रामाची रात्र करमून काढतो असं म्हणून रामाच्या रात्रीला ठेवून घेतलं. जागा देऊन जागत बसायची पाळी आली त्यावेळेला.
एवढ्या म्हणल्यानंतर देवा त्या वेळेला माझा वाडा माझा वाडा म्हणते मला देवा त्या टायमाला.
मला ढकलून त्याने बाहेर काढलं, मला धक्काबुक्की केली, माझ्या कोपरा लागला अशी लागली होती पाच पंचांना सांगाय त्यावेळेला.
पाच पंचांना हात दोन्ही जोडून विंदायन ती लागली करायला भांडण तंटा आमचा मिटवा वबरी का.
म्हणून देवा करता करिता पाच पंचांनी विचार केला. दोन शिपाई बोलवून घेतलं लागलं होतं सांगाय काय त्यावेळेला.
शिपायासनी लागलं पंच बोलायला निघून जायचं हिराबाई जैनिनीच्या वाड्याला आणि कुठं त्या दोन
निघून त्या जायाच वे, निघून त्या जायाच वे, हिराबाईच्या जैनीच्या वे, जैनीच्या वाड्याला वे. निरोप आता द्यायचा वे, निरोप त्यांना द्यायचा वे, पाच पंचांनी बोलावन बोलावन केलं यावे. निरोप जाई दिल्यावर नाही बघा आल्यावर चितायाच्या पोटावर पुण्याच्या निवड मार जोड घेऊन घेऊन बघा यायचं आमच्या बघा. दोन दासूद घेतलं, दोन शिपाई घेतलं, बोलून पाच पंचाने पंच लागलं होतं काय सांगाय त्या वेळेला.
निघून जायचं हिराबाई जैनिनीच्या वाड्याला त्या टायमाला आणि त्या दोन कोण नारी आहेत त्या
दोन देवा तरण्या ताट्या मुल्या एक बाळ संगतीला त्यांना जाऊन निरोप द्यायचा. पाच पंचांनी बोलावणे केले देवा, पाच पंचांनी चौडीपार कट्ट्याला त्यावेळेला
आणि देवा एवढ्याच वेळेला नाही जर तुम्ही आला तर चुन्याचं पाणी टाकीन अंगावरती, चिचच्या फुकन मार धुमड्या जोडी मारत तुम्हाला चावडीला
यावं लागलं देवा असं लागलं होती बोलाय त्यावेळेला.
एवढं म्हणल्यानंतर त्या वेळेला अक्का मायवाला राग आला होता जीवाला.
दोन दासदाने ऐकून घेतलं, शिपाई देवा निघून चालला आता हिराबाई जाईनीच्या वाड्याला त्या वेळेला.
एवढ्या वेळेला देवा विचार केला मनाला, शिपाई निघून आला देवा ब्रिकात.
निघून गेला मायवाच्या जवळ लागलं होतं बोलाय काय त्या वेळेला.
अक्का मायवाला जसं सांगितलं होतं या पाची पंचांनी तसं लागली सांगायला.
बोला गायाला या लागली सांगावं याला या लागली. या पंचांचा निरोप निरोप होती या या पाचा पंचांनी बोलावं न बघा केलं. निरोप लागली सांगायला, निरोप लागली सांगायला. तुम्ही जर आमच्या बरोबर नाही जर तुम्ही आला विचार केला म्हणाला दोन शिपाई लागला होता आता काय बोलाय त्या वेळेला.
निघून आली देवा त्या वेळेला अक्का मायवा जवळ बहिणी एका जवळ बरिका.
पाच पंचांनी बोलावणे केलाय तुम्हाला आणि पाच पंचांच्या आज्ञेनं तुम्हाला जेव्हा थोडीफार कट्ट्याला आलं पाहिजे त्यावेळेला.
एवढे म्हणल्यानंतर जर तुम्ही नाही आला तर देवा त्या वेळेला
चुन्याचं पाणी टाकेन देवा, चिचच्या फोकन मारू तुम्हाला देईन, उधर वडत करीत तुम्हाला पाच पंचावन्न नाही आला तर नेण्याचा हुकम आम्हाला त्यावेळेला.
एवढे म्हणल्याबरोबर अक्का मायवा म्हणे एकवा लागली दोन शिपाई काय बोलायला
तुमच्या देवा पंचांचा मी काय खाल्लं नाही, तुमच्या बापाचं मी काय खाल्लं नाही, येतो म्हणून जाऊन सांग तुझ्या पाच पंचांना त्यावेळेला.
तुमच्या. एवढे म्हणल्यानंतर हुंभरल्या बाजूला येतो जावडी पर कट्ट्याला असं सांगितलं देवा त्या वेळेला.
बोलायला लागली सांगायला लागली, बोलायला लागली सांगायला लागली, करण्या माझ्या लाडीनं, करण्या माझ्या लाडीनं, ऐकून घेतलं, ऐकून घेतलं. तांब्याची पसरी संगतीला घेऊन, तांब्याची पसरी संगतीला घेऊन, सर्व साऱ्या वाड्याला कडी कुलप लावून, सर्व साऱ्या वाड्याला कडी कुलप लावून, निघून त्या चालली, निघून त्या चालली, चौकी पार कट्ट्याला, चौकी पार. म्हणून विचार केला मला तांब्याची पत्री घेतली संगतीला सर्व साऱ्या वाड्याला कडी कुलप लावली, जोडीच्या वाणीनं बाळ घेतला कडीला संगतीला त्यावेळेला
आणि निघून चालल्या देवा वाटचाल करी चावडी फारकट्याला एवढ्याच वेळेला
चावडी पार कट्ट्याला पाच पंच देवा समोरल्या आता बाजूला लागलं होतं आता मायाला बोलाय त्यावेळेला.
अक्का मायवाला हिराबाई जैनीला दोघींनी समोर घेतला आणि पाच पंच काय लागलं बोलायला.
तुम्ही यांच्या वाड्यात राहिला असा आणि तुम्ही वाडा तुमचा म्हणतायसा, काय पुरावा सांगशील का आणि तुम्ही खाना कुणा सांगा त्यावेळेला.
एवढं म्हणल्यानंतर देवा त्या वेळेला
भक्ती मार्ग पण पाहिजे आणि प्रपंच पण पाहिजे आणि परमार्थ पण केला पाहिजे.
परमात्मा पाहिजे, बरोबर आहे.
पण बाबा भक्ती मार्गाच काय तर राहिलेलं मैदान झालं 11-12 चालू, त्यात आपली 90% चूक, लेट येणार तो मेंढराखंड,
नाही, होय, आता काय करायचं?
बरोबर आहे ना?
होय.
आल्या जन्मी योग यावा देवा करतो तुझा धावा, आल्या जन्मी योग यावा देवा करतो तुझा धावा, माझं मरण येण्याआधी मला बिरू देव दावा, माझं मरण येण्याआधी मला बिरू देव दावा, मरण येण्याआधी मला बिरू देव दावा, मला बिरू देव दावा. कधी हो मिटल देवा तुला पाहता पाहता डोळ्यात पिटल, जीवनाचे चमचम कधी हो मिटल देवा तुला पाहता पाहता डोळ्यात पिटल, नाही कोण्या जीवा भावा, नाही कोण्या जीवा भावा देवा करतो तुझा धावा, माझं मरण येण्याआधी मला बिरुदेव दावा. मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. मरण येण्याआधी मला बिरुदेव दावा. मरण येण्याआधी मला बिरुदेव दावा. देवा तुझं नाव कशी बशी नाव माझे किनाऱ्याला नाव. जीवनाची तमतम कधी हो मिटल, देवा तुला पाहता पाहता डोळ्यात पिटल. नाही कोण्या जीवा भावा, हो, नाही कोण्या जीवा भावा, देवा करतो तुझा दावा. माझं मरण येण्याआधी मला बिरुदेव दावा. मरण येण्याआधी मला बिरुदेव दावा. मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा. सार्थक होईल नर जन्माचं करुणी सत्संग. आई वडिलांची सेवा केली तर जीवनाचं सार्थक होणार आहे.
होईल.
त्यानंतर संघ आहे कासले बिरदेव ओविकार मंडळ नांदणी.
ना तू देवाला सुद्धा काय उपयोग आई वडिलांना लाता घालणार, देवाला गोळ्या.